तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता. गेले 8 दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
ताई, मुद्दा तोच आहे. कार्यकर्ते तुमच्यासाठी लोकसभेला चपला घालून पळाले, त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखी अवस्था.
कुणाला वाऱ्यावर सोडलंय मी?
बघा तुम्ही तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला.
माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतलेत. ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले. आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडकवासल्यात मायनस आहे 20,000. मी 20,000 मायनस आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला, ते खरं मेरिटमधले स्टुडंट्स आहेत, त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलंय.
काही आपल्याच पक्षातील निष्ठावंतांना संधी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे बरीच नाराजी पण आपल्या पक्षातल्या लोकांमध्ये.
नाही, नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटींमध्ये या गोष्टी होत असतात. पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही आहेत, हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू. एखादा दुखावला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल ह्याची सगळी जबाबदारी, जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हमीपत्र आहे पक्षाचं.